शेतकऱ्यांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन करून केंद्र व राज्य सरकारचा निषेध करण्यात आला आहे याप्रसंगी वैशाली सूर्यवंशी यांनी आमदार किशोर पाटील यांच्या निष्क्रियतेमुळे पाचोरा भडगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला नसल्याचे टीकास्त्र सोडले आहे शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले याप्रसंगी विविध घोषणांनी परिसर दरणून निघाला यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष या घटक पक्षांचे नेते पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी म्हणाल्या की जगाचा पोशिंदा असणारा बळीराजा सध्या अडचणीत आहे त्या त्याच्या पिकाला भाव मिळत नाही यातच केंद्र व राज्य सरकारची धोरणे हे शेतकरी विरोधात आहे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देवेंद्र फडणवीस यांनी हामी भाव देणार असल्यास जाहीर करून देखील आतापर्यंत निर्णय झाला नसल्याचं सांगत त्यांनी जोरदार टीका केली आहे या प्रसंगी वैशाली सूर्यवंशी यांनी आमदार किशोर पाटील हे निष्क्रिय असल्याने मतदारसंघात दुष्काळ जाहीर झाला नसून शेतकऱ्यांची यामुळे हानी झाल्याची टीका केली आहे आमदार सत्तेत असून देखील शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकले नसल्याचा टोका टोला त्यांनी यावेळी मारला आहे या प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही धरणे आंदोलन आज एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे या आंदोलनाचे विषय बरेच आहेत विषय फक्त एकच आहे शेतकरी राजा जो जगाचा पोशिंदा आहे त्या शेतकरी राजाचे जे काही प्रश्न आहेत शेतकरी राजा आज अडचणीत आहे गेल्या दोन वर्षापासून हे निष्क्रिय सरकार जे आहे ते शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेत आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही ते कापूस असेल सोयाबीन असेल तूर असेल कुठल्याही पिकाला भाव मिळत नाही मग ती मोसंबी असेल त्या त्यांना सुद्धा फळबागेला सुद्धा भाव मिळत नाही आणि अशा अनेक गोष्टींसाठी आम्ही आजही आंदोलन घेतलेलं आहे आत्ताच आपण बघितलं की लोकसभा संपलेली आहे या लोकसभेच्या घही गडबडीत जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी पाथोऱ्याला आणि भुसावळला त्यांनी डिक्लेअर केलं होतं की आम्ही भावांतर जी योजना आहे ती डिक्लेअर केली परंतु आज एक महिना उलटून गेला तरी तरीसुद्धा त्याच्यावर कुठलीही ॲक्शन झालेली नाही त्याचे निकष अजून आपल्यापर्यंत आलेले नाहीत आणि आता फक्त ते सांगतायत की अजून आचारसंहिता आहे त्यामुळे ती सगळं ढकलगाडी चाललेली आहे त्यानंतर शेतकरी राजा हा इतकी मेहनत करतो परंतु त्याला प पिकाला भाव मिळत नाही म्हणून तो वेगवेगळे व्यवसाय करतो मग तो दुधाचा व्यवसाय करतो त्या दुधाला सुद्धा भाव मिळत नाही त्यांनी ते सुद्धा काही गडबडी डिक्लेअर केलेला आहे की दुधाचा जो पाच रुपयाचा फरक आहे तो आम्ही घेऊ परंतु त्याच्यावरही आत्तापर्यंत काहीही ऍक्शन झालेली नाही नंतर आपण बघतो की शेतकरी योग्य शेती करतो परंतु त्याला वीज ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही त्याला दिवसा विजेची गरज आहे परंतु दिवसा वीज मिळत नाही रात्रीची वीज मिळते रात्री तो स्वतःचा जीव धोक्यात काढून पाणी भरायला जातो अक्षरशः शेतकऱ्यांनी स्वतःचा जीव गमवावा लागलेला आहे अशा एक ना अनेक संकटांना तो शेतकरी तोंड देतो आहे अशा विविध प्रकारच्या मानण्या मागण्या आहेत त्यात पीक विमा असेल आणि त्यानंतर शेतीसाठी वीज तर हा विषय आहेच मागीलच्या काळामध्ये जो काही दुष्काळ जाहीर झाला होता तर त्या दुष्काळाच्या दुष्काळाच्यामध्ये पाचोरा बडगाव मतदारसंघ सोडून दिला आणि जसं आता गुलाब नानांनी सांगितलं अगदी त्याच पद्धतीने आमदारांच्या निष्क्रियतेमुळे तो दुष्काळ जाहीर झालेला नाही हे मी ठामपणे सांगू शकते जर पाचोऱ्याच्या आजूबाजूच्या मतदारसंघांमध्ये मग ते चाळीस गाव असेल बाकी इतर सगळ्या ठिकाणी जर तो दुष्काळ जाहीर होऊ शकतो तर पाचोरा मतदारसंघ का सुटतो तुम्ही सत्तेत आहात म्हणून तुमच्याकडून अपेक्षा केली जाते तुम्ही सत्तेच्या विरोधात असतील तर कोणीच बोललं नसतं परंतु सत्तेत असताना सुद्धा जर असे प्रकार होत असतील तर हे फार चुकीचं आहे म्हणून असं वाटतं की हे मुद्दामच करत आहेत की काय पीएम किसान योजनेचा जर का आपण विषय बघितला तर यामध्ये सुद्धा शेतकरी पात्र असून सुद्धा बँकेच्या आणि शासनाच्या काही तांत्रिक याच्यामुळे शेतकरी अडचणीत येतो आणि शेतकऱ्याला ते तो लाभ मिळण्यापासून शेतकरी वंचित राहतो आहे अशा भरपूर गोष्टी आहेत की त्या गोष्टींसाठी आज आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे प्रतिनिधी शकील शेख माझा महाराष्ट्र न्यूज भडगाव